नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज 1 मे महाराष्ट्र दिन. तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पण महाराष्ट्र म्हणजे काय? 1 मे 1960 रोजी काही जिल्ह्यांचा, काही प्रदेशाचा मिळून एक राज्य बनले ते महाराष्ट्र आहे का? महाराष्ट्राचा काय इतिहास आहे? आज आपण त्या इतिहास शोधण्याचा प्रयत्न करूया. इतिहास शोधण्यासाठी आपल्याला प्राचीन इतिहासामध्ये डोकवावं लागणार आहे. महाराष्ट्राला राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असंही म्हणले ते काही चूक नाहीये, कारण महाराष्ट्राचा इतिहास पाषाण युगापर्यंत आपल्याला घेऊन जातो. पाषाण युगामध्ये मानवाने निर्माण केलेली खूप सारी हत्यारं, खूप सारे अवशेष, खूप सारी भांडी आणि बरेच काही गोष्टी आपल्याला महाराष्ट्रात असंख्य ठिकाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध होतात. हा एक पुरावा आहे की महाराष्ट्रात, आजच्या महाराष्ट्रात पाषाण युगामध्ये सुद्धा मानव राहत होता. पुढे आल्यानंतर इसवी सन पूर्व 600 वर्षाच्या आसपास भारतामध्ये जी 16 जनपद होती त्यापैकी एक अश्मक, जे भारताच्या दक्षिणेला आहे, ते जनपद म्हणजेच महाराष्ट्राचा भाग असं मानणारा इतिहासकारांचा एक मोठा वर्ग आहे. कारण या अश्मक देशाची किंवा अश्मक प्रांताची, अश्मक जनपदाची राजधानी ही पैठण होती, म्हणजेच प्रतिष्ठान होती. आणि त्याचमुळे खूप साऱ्या लोकांना देश हाच महाराष्ट्राचा प्रदेश होता असं वाटतं. याच प्रदेशाला पुढे खूप सारी नावं पण दिसतात. गोपराष्ट्र, पांडुराष्ट्र, मल्लराष्ट्र, विविध नावं या देशाला या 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 प्रदेशाला येतात. पण आता प्रश्न हा आहे की हा आश्मक जो देश आहे ह्याच्यापासून महाराष्ट्र हा शब्द कसा आला? याच्याबद्दल खूप साऱ्या लोकांनी विविध मतं मांडलेली आहेत. यामध्ये काही विभागांचा, स्थळांचा, लोकांचा, त्या समाजाचा, काही विशेष गोष्टींचा, वाङ्मयाचा आणि शिलालेखातून आढळून येणाऱ्या वेगवेगळ्या उल्लेखांचा आपण अभ्यास करू शकतो. मौर्य काळामध्ये म्हणजे साधारण इसवी सनापूर्वीच्या तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाच्या काळात जे प्रस्तरलेख लिहिले गेले त्याच्यामध्ये रठिक म्हणजेच राष्ट्रिक असा एक उल्लेख येतो. तो या महाराष्ट्राचा किंवा या प्रदेशात असलेल्या लोकांसाठीचा आहे. त्यानंतर 5व्या शतकात महावंश या प्राचीन बौद्ध ग्रंथामध्ये सुद्धा मरहट्ट विभागाचा उल्लेख येतो.
सातवाहनांच्या काळात महारठिक, महाराष्ट्रिक या संज्ञा त्यांच्या अधिकाऱ्यांसाठी आणि त्यांच्या स्वतःसाठी वापरले गेलेल्या आपल्याला आढळून आलेल्या आहेत. मध्य प्रदेशमधील सागर जिल्ह्यातील एरण इथे 365 वर्षापूर्वीचा एक स्तंभ आपल्याला मिळालेला आहे. सेनापती सत्यनाग याने तो लिहिलेला आहे. तो स्वतःला महाराष्ट्राचा प्रमुख म्हणवतो. वराहमिहिराच्या 6व्या शतकात लिहिलेल्या बृहत संहितेत महाराष्ट्रीय या अर्थी महाराष्ट्र असा शब्द आलेला आहे. त्याचाच समकालीन दंडी नावाचा कवी महाराष्ट्राची मुख्य भाषा प्राकृत आहे असे लिहून ठेवतो. सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे बदामीचे चालुक्य, जो आज आपण हम्पी म्हणून जो प्रसिद्ध आहे, त्या चालुक्य घराण्यातील पुलकेशी दुसरा याचे कर्नाटकातील हम्पीजवळच ऐहोळे म्हणून एक गाव आहे, तिथे साधारण 643च्या आसपास जो शिलालेख लिहिला आहे त्याच्यामध्ये पुलकेशी स्वतःला पुलकेशी 3 महाराष्ट्रकांचा स्वामी आहे असा उल्लेख करतो. सागर मध्य प्रदेश आणि ऐहोळे कर्नाटक, आजचं कर्नाटक, ह्या दोन जागा महाराष्ट्राची सीमा अधोरेखित करतात आणि त्याला पुढे आपल्याला आणखीन काही पुरावे तसं दाखवून देतात आणि त्यासाठी आपण थोडंसं पुढे जाऊया. महाराष्ट्रातील राजवंश बघूया. सातवाहन हा महाराष्ट्रातील सगळ्यात पहिला राजवंश जो इथल्या लोकांचा राजवंश आहे. त्यांची पहिली राजधानी होती जुन्नर, जीर्णनगर, आणि नंतर ते प्रतिष्ठानला गेले. त्यांच्या राज्याचा जर विचार केला तर आजचा महाराष्ट्राचा भाग त्यामध्ये येतोच आहे, पण त्याच्यापेक्षाही मोठा भाग त्यांच्या आधिपत्याखाली होता. त्याच्यानंतर वाकाटक, इसवी सन 232 ते 493 हा त्यांचा वेळ, त्यांचा काळ आहे. त्यांचा जर विचार केला तर ते सुद्धा ह्याच महाराष्ट्राच्या सीमारेखा अधोरेखित करतात. त्यानंतर चालुक्य ह्यांचा सुद्धा मोठा भाग ह्यांच्या आधिपत्याखाली होता. मी आत्ता जसं म्हणलं की पुलकेशी तो सुद्धा एक चालुक्य राजा होता. या राष्ट्रकूट आणि त्यानंतर शिलाहार हे 1265 पर्यंतचे राजवंश. त्याच्यानंतरचा सगळ्यात मोठा राजवंश म्हणजे देवगिरीचे यादव. 850 पासून देवगिरीच्या यादवांनी स्वतःचं राज्य स्थापन करायला सुरुवात केली आणि 1317 पर्यंत त्यांनी राज्य केलं त्याच्यामध्ये. आणि इथून भारताचा मध्यकाळ चालू होतो. तो सातवाहन, वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार आणि देवगिरीचे यादव या सगळ्या राजवंशांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक उत्थानासाठी काम केलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रावर परकीय सत्ताचं दुष्टचक्र यायला सुरुवात झाली. खिलजी सल्तनतीने पहिल्यांदा आपल्यावर आक्रमण केलं ते 1295 साली. देवगिरीचे यादव हरले, त्यांनी त्यांचं मांडलिकत्व स्वीकारलं. त्याच्यानंतर आणखी एक दोन लढाया झाल्या आणि खिलजी सल्तनत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपले पाय रोवायला सुरुवात केली. खिलजी सल्तनत जास्त टिकली नाही, कारण दिल्लीमध्ये पुन्हा एकदा उथलपुथल झाली आणि अल्लाउद्दीन खिलजीची सत्ता जाऊन तुघलकांची सत्ता आली. तुघलकांच्या सत्तामध्ये खिलजींच्या पेक्षा भारताचा खूप सारा मोठा देश हा त्यांच्या आधिपत्याखाली होता आणि मोहम्मद बिन तुघलक याने तर आपली राजधानीच दौलताबादला म्हणजेच औरंगाबादपाशी देवगिरीला शिफ्ट केली होती. जास्त काळ टिकू नाही शकली, कारण राजधानी त्यांनी दिल्लीवरून आपल्या इथे महाराष्ट्रात घेऊन आल्यानंतर दिल्लीमधला त्याचा जो कंट्रोल होता, दिल्लीमधलं त्याचं जे सामर्थ्य होतं ते कमी व्हायला लागलं, बंडाळ्या व्हायला लागल्या आणि ते राष्ट्र लयाला गेलं. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर ह्या तुघलकांच्या नंतर बहामनी साम्राज्य उदयाला आलं. 1347 ते 1490 हे याच बहामनी साम्राज्याची चार शकलं झाली, ती म्हणजे निजामशाही, आदिलशाही, इमादशाही, कुतुबशाही आणि बरीदशाही. त्याच्यानंतर निजामशाहीने आणि आदिलशाहीनी इमादशाही, बरीदशाही आपल्या ताब्यातमध्ये घेतली आणि तिथून पुढे निजामशाही, आदिलशाही ह्या दोन आणि कुतुबशाही गोवळकोंड्याची हे तीन राजसत्ता महत्वाच्या झाल्या आणि त्याच वेळी मुघल आपल्या इथे डोकवायला सुरुवात झाली. हे जर 1605 नंतर ते महाराष्ट्राच्या जवळ यायला लागले आणि 1707 म्हणजे औरंगजेबच्या कारकिर्दीमध्ये, औरंगजेब 1707 मध्ये गेला, त्याच्या कारकिर्दीपर्यंत मुघल महाराष्ट्राच्या वर राज्य करत होते. परंतु या सगळ्या अंधारामध्ये, ह्या सगळ्या खिलजी सल्तनत, तुघलक, बहामनी, त्याच्यानंतर ह्या दख्खल सल्तनत आणि मुघल या सगळ्या सगळ्या दुष्टचक्रांमध्ये, या सगळ्या अंधारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एक प्रकाशाची किरण म्हणून आली आणि शिवाजी महाराजांनी 1630 नंतर, शिवाजी महाराजांचा जन्म 1630, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली आणि स्वराज्य ते साम्राज्य ह्या प्रवासाला सुरुवात झाली आणि लवकरच म्हणजे पूर्ण भारतातल्या बहुतांश भागावर आपलं साम्राज्य होतं. लोक बऱ्याच वेळा असं सांगतात की इंडो मुघल युद्ध झाल्यानंतर आपण पारतंत्र्यात गेलो आणि मुघलांकडून इंग्रजांनी भारत जिंकून घेतला. तसं काय नाही आहे, नी आपल्याकडून ते राज्य घेतलेलं आहे. आपण एकेकाळी ठरवत होतो की मुघलांच्या सिंहासनावर कोण बसणार आहे, त्यांच्या राजांना, त्यांच्या बेगमांना आपण तनखे देत होतो. तर हे सगळं स्वराज्य ते साम्राज्य ह्या सगळ्या प्रवासातून झालेलं आहे. ब्रिटिशांनी भारताचा संपूर्ण भाग व्यापला, त्यांनी त्यांच्या सोयीसाठी पूर्ण भारताची 5 प्रांतांमध्ये विभागणी केली. सिंध, पंजाब, बंगाल, मद्रास आणि बॉम्बे. ह्याच वेळी महाराष्ट्र, जो आजचा महाराष्ट्र आहे किंवा जो प्राचीन महाराष्ट्र आपण पाहिला, चालुक्यांच्या काळातला, वाकाटकांच्या काळातला किंवा सातवाहनांच्या काळातला, हे सगळे महाराष्ट्राचा जो प्रदेश होता तो जर आज बघितला तर तो काही बंगाल प्रोव्हिन्समध्ये, काही बॉम्बे प्रोव्हिन्समध्ये आणि काही मद्रास प्रोव्हिन्समध्ये डिवाइड झाला, विभागला गेला. पुढे इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी आणखीनही काही भाग विभाग केले आणि 1947 येता येता म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या आसपास ही संख्या, ही प्रांत संख्या साधारण 17 पर्यंत गेली होती. याच्यामध्ये ब्रिटिशांनी भौगोलिक स्थिती, भाषा, सांस्कृतिक घटक या कशाचाही विचार न करता भागांमध्ये भारताला तोडलं. भारताची संस्कृती नष्ट करण्याचाही ह्याच्या मागे एक डाव होता, कारण भाषेबरोबर संस्कृती प्रगत होत जाते. भारत स्वतंत्र झाला त्यावेळी ह्या 17 प्रांतांमधील 11 प्रांत भारतामध्ये आले. पाकिस्तान आणि ईस्ट पाकिस्तानची निर्मिती झाल्यामुळं हे झालं आणि आपण स्वतंत्र झालो. स्वतंत्र झाल्यानंतर आपल्यासमोर फाळणी, त्याच्यानंतर 200 जवळजवळ 500 संस्थानांच्या एकीकरणाचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आपल्यासमोर उभे असताना श्यामकृष्ण धर आयोगाची स्थापना झाली ह्या सगळ्या प्रांतांची रचना किंवा पुनर्रचना करण्यासाठी. धर आयोगाने भाषिक आधारावर राज्यांचा पुनर्रचनेला विरोध केला. गंमत अशी की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने आपल्या 1921 सालच्या अहमदाबादच्या अधिवेशनामध्ये भाषिक प्रदेश निर्माण व्हावेत, त्याची आवश्यकता आहे असा ठराव संमत केला होता. पण स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षाने आणि त्यांच्या सरकारने, त्यांच्या केंद्र सरकारने या भाषावार प्रांतरचनेला विरोध केला. राज्य निर्माण केली, त्याच्यामध्ये जी पूर्वीची जी 11 प्रांत होती त्याच्यामध्येच थोडेसे बदल करून त्यांनी ते प्रांतरचना अस्तित्वात आणली. त्याच्यामुळं झालं काय, मुंबई राज्यामध्ये भारताचा काही भाग, मध्य प्रदेशमध्ये काही भाग आणि म्हैसूर हे जे राज्य तयार झालं होतं त्याच्यामध्ये काही भाग. आता हे सगळं झाल्यानंतर लोकांमध्ये हा प्रचंड असंतोष होता, कारण काँग्रेसने त्यांची भूमिका बदलली आणि लोकांना जे वाटत होतं की स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या भाषाच्या प्रमाणे आपले राज्य तयार होतील, ज्याच्यामुळे तुम्हाला प्रशासकीय व्यवस्था, प्रशासकीय भाषा ही त्यांची मातृभाषा किंवा त्यांची जी स्वतःची भाषा आहे ती असेल, त्याच्यामुळे जो सोपेपणा त्या सगळ्या प्रशासनामध्ये येणार होता, पण ते तसं काही झालं नाही आणि त्याच्यामुळे माणसांच्या मनामध्ये प्रचंड असा असंतोष होता. हा असंतोष बघून जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या या तिघांची मिळून एक आयोग स्थापन केला गेला आणि त्या आयोगाने असं जाहीर केलं की भाषिक आधारावर राज्यांची निर्मिती करण्यात येईल. त्यामध्ये बाधित लोकांचे परस्पर संमती, आर्थिक आणि प्रशासकीय व्यवहारांचा व्यवहार्यता, त्यांचा सोपेपणा या सगळ्यावर पण सुद्धा भर देण्यात येईल. ह्या सगळ्यामध्ये तेलुगू भाषिक आंध्र प्रदेश हे राज्य मद्रास ह्या राज्यातून वेगळं होऊन पहिलं राज्य किंवा पहिलं भाषावार प्रांतरचना असलेलं राज्य तयार झालं. केंद्र सरकारने डिसेंबर 1953ला राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला आणि त्याच्यामध्ये त्याला फाजल अली आयोग सुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये फाजल अली, हृदयनाथ कुंजूर आणि के एस पणीकर हे तीन सदस्य त्याच्यामध्ये होते. त्यांनी राष्ट्रीय एकता, प्रशासकीय आर्थिक व्यवहार्यता, आर्थिक विकास, अल्पसंख्याकांचं हितसंबंधाचे रक्षण आणि भाषा, एक भाषा एक प्रांत ह्या निकषांवर भारताच्या राज्यांची प्रांतरचना केली. महाराष्ट्राबद्दल त्यांनी दुजाभाव केला. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र, मराठवाडा म्हणजेच निजामशाहीमधले जे काही मराठी भाषिक जिल्हे होते ते, आजचा महाराष्ट्र आणि गुजरात आणि मुंबई हे असे सगळे मिळून मुंबईला त्याची राजधानी बनवून द्विभाषिक असं एक राज्य बनवण्याचा आयोगाने अहवाल प्रसिद्ध केला. ऑक्टोबर 1955 साली हा अहवाल प्रसिद्ध झाला आणि त्याच्या विरुद्ध प्रचंड असा राग, प्रचंड अशी संतापाची लाट महाराष्ट्राच्या लोकांमध्ये उसळली. इथूनच संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा चालू झाला. काँग्रेस सर्वच्या सर्व पक्षांनी याचा विरोध केला.
नेहरूंनी हा सगळा विरोध लक्षात घेता त्रिराज्य सूत्र जाहीर केलं. म्हणजेच गुजरात आणि सौराष्ट्र वेगळं, विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र मिळून महाराष्ट्र, आणि मुंबईला केंद्रशासित प्रदेश करून मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं हे षडयंत्र असल्यामुळे पुन्हा एकदा ह्या निर्णयावर सुद्धा असंतोष व्यक्त व्हायला लागला, याचा निषेध व्हायला लागला. 18 नोव्हेंबर 1955 रोजी विधानसभेच्या समोर सत्याग्रह करण्यात आला. सेनापती बापटांनी त्याचं नेतृत्व केलं आणि त्याच्यानंतर बंद, मोर्चे, हरताळ ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. 21 नोव्हेंबर 1955 रोजी गोळीबारात 15 माणसं हुतात्मा झाली. त्याच्यानंतरही संप, बंद, मोर्चे हे सत्र थांबलं नाही आणि एकूण संयुक्त महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या लढाईमध्ये 105 जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. 6 फेब्रुवारी 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. या सगळ्या विरोधाला डावलून 1 नोव्हेंबर 1956 रोजी राज्य पुनर्रचना कायदा संसदेने मंजूर केला आणि गुजरात, महाराष्ट्र, मुंबई हे सर्व प्रदेश मिळून त्यातून बेळगाव, कारवार जिल्हे आहेत ते वगळून विशाल असे द्विभाषिक राज्य निर्माण करण्यात. या द्विभाषिक राज्यात महाराष्ट्र, गुजरात येथून खूप जास्त विरोध झाला. महाराष्ट्रामध्ये जशी संयुक्त महाराष्ट्रासाठी एक चळवळ उभी राहिली तशीच चळवळ गुजरातमध्ये उभी राहिली आणि दोन्हीही राज्यांना आपली आपली स्वतंत्र अशी आयडेंटिटी हवी होती. समितीने 1957 सालची लढाई निवडणूक लढवली. 398 पैकी 155 जागावर विजय मिळवला आणि बलाढ्य असा विरोधी पक्ष म्हणून उभे राहिले. त्याच्यानंतर होणाऱ्या 1962च्या निवडणुका, सार्वत्रिक निवडणुकां लक्षात घेता काँग्रेस नेतृत्वाने निवडणुकीला सामोरे जायचं असेल तर संयुक्त महाराष्ट्रही अनुकूल झाला पाहिजे म्हणून महाराष्ट्राला मान्यता द्यायचे ठरवलं आणि 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. तरी त्याच्यामध्ये बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, डांगचा समावेश झाला नाही. परंतु महाराष्ट्र हे एक राज्य अस्तित्वात आलं. मुंबई नाव वगळून त्याचं नाव महाराष्ट्र असं ठेवण्यात आलं आणि 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र एक स्वतंत्र महाराष्ट्र राज्य म्हणून उदयास आलं. याच्या पाठीमागे एवढा मोठा इतिहास आहे आणि आपल्या संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा देणाऱ्या आपल्या 105 बांधवांचं त्याग आहे, त्यांचं हुतात्म्य आहे, हे आपण जरूर लक्षात ठेवायला पाहिजे. एवढं सांगून मी माझा व्हिडिओ थांबवतो. जय महाराष्ट्र. मला असं वाटतं की तुम्हाला व्हिडिओ आवडेल.